फेसबुकवर आक्षेपार्ह व सामाजिक शांतता बिघडवणारा प्रक्षोभक व्हिडिओ प्रसारित करणारा पोलिसांच्या अटकेत. काही दिवसांपूर्वी नंदुरबार शहरात जयेश वळवी नामक युवकाची सूर्यकांत सुधाकर मराठे उर्फ भैया मराठे यांनी वैयक्तिक वादातून केलेल्या हत्यामुळे याच्या विरोधात उपनगर पोलीस ठाणे नंदुरबार गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, एकशे नऊ, तीनशे बावन्न वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल असून आरोपी सूर्यकांत मराठे हा सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. सदर घटनेच्या अनुषंगानं इसम नामे जय नंदराज रायसिंग कोळी यांनी त्याच्या जय कोळी नामक फेसबुक अकाउंटवरून अटक आरोपी सूर्यकांत मराठे याच्या समर्थनार्थ एक प्रक्षोभक व्हिडिओ प्रसारित केला होता. सदर व्हिडिओतील शब्दांकन पाहता दोन समाजात पुन्हा तेढ निर्माण होऊन सामाजिक शांतता बिघडण्याची मोठी संभावना निर्माण झाली होती. त्यामुळे नमूद इसम नामे जय नंदराज रायसिंग कोळी याच्या विरोधात आज दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार शहर पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे ब्याण्णव, एकशे शहाण्णव एक अ ब, तीनशे त्रेपन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल करून सदर आरोपीस तात्काळ ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. त्यास मान्य न्यायालयाकडून एक दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. तरी गुन्ह्याचा पुढील अधिक तपास सुरू आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात येतं की नागरिकांनी घडलेल्या घटनेबाबत योग्य माहिती घेऊन सोशल मीडियावर व्यक्त व्हावं. तसेच आपल्या वक्तव्य कृतीमुळे दोन समाजात किंवा जाती जातीत तेढ निर्माण होऊन सामाजिक शांतता भंग होईल अशी कोणती अनुचित पोस्ट, व्हिडिओ व्हायरल करू नये. तसेच गुन्हेगारीला प्रोत्साहन देणारा व्हिडिओ प्रसारित करू नये, अन्यथा संबंधितांवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.